नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्र उत्सवचा आज तिसरा दिवस आहे. बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीचा कुळाचार केला जातो आणि कुळाचारामध्ये काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये येतं देवीची ओटी भरणं, हवन करणं, कन्यापूजन करणं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये हवन केव्हा करावं, कसं करावं आणि जेव्हा दुर्गा सप्तशती पारायणाचं उद्यापन कसं करावं या संदर्भातली सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी हवन कोण करू शकतो? तर हवन प्रत्येक जण करू शकतो. स्त्री करू शकते, पुरुष करू शकते. आता हवन केलंच पाहिजे का? तर हो, हवन केलंच पाहिजे. याचं कारण सांगते. जेव्हा आपण हवन करत असतो आपल्या घरात, भले तुमचं स्वतःचं घर असो नाहीतर तुम्ही भाडेतत्वावर राहत असाल, आपण जेव्हा हवन करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये आई भगवतीची सेवा होते. हवन केल्याने घरातली जी काही नकारात्मकता आहे ती कमी होते. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच हवन करणार असेल आणि जर तुम्हाला तुमची इच्छा आहे की आम्हाला करायचं आहे आणि मी सांगते म्हणून तरी हवन करा, इतकं सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटतं. आता हवन कोणीही करू शकतो. हवन हे फक्त अष्टमी आणि नवमी ह्याच दिवशी केल्या जातं. कारण तुम्हाला सांगते, आता काही ठिकाणी असं असतं की नवमीला काही ठिकाणी काही लोकांचे घट हे नवमीला हलवले जातात, मग ते अष्टमीला तुम्ही हवन करू शकता. काही लोकांचं असं असतं की दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात, मग त्यांनी नवमीला करावं. शक्यतो अष्टमी आणि नवमी ह्याच दिवशी करतात आणि त्यातल्या त्यात म्हणाल तर नवमीलाच केलं जातं. आता हे जे हवन आहे हे दुर्गा सप्तशती पारायण करणार असाल तरच हवन करायचं का? तर अजिबात नाही. घटस्थापना केली आहे तरच हवन करायचं का? अजिबात नाही. तुम्ही अखंड दिवा लावला आहे तरच हवन करायचं का? अजिबात नाही. तुम्ही काहीही सेवा जर तुमच्याकडनं झाली नसेल, अगदी एकच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण तुमच्याकडनं झालं असेल तरी तुम्ही हवन करा. तुम्ही फक्त अखंड दिवा लावला असेल तरी तुम्ही हवन करा. तुम्ही अगदी काहीच नाही केलं आहे, म्हणजे अखंड दिवा पण नाही, घटस्थापना पण नाही, आमच्याकडे परंपरा नाही आहे तरीही तुम्ही हवन करा, काहीही होत नाही. खूप सुंदर अशी सेवा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही पहिल्यांदा करणार असेल आणि जर तुम्ही ही केली, दरवर्षी आपण हवन करत असतो आणि हे हवन करून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि खरं तर दर महिन्याला आपल्या घरात हवन झालं पाहिजे. आता हवन संध्याकाळी करायचं असतं, सकाळी नाही करायचं. संध्याकाळी प्रदोष काळानंतर 6:30-7 च्या दरम्यान 6, 7, 8, 9 ला तुम्ही हवन करता आणि घरातच हवन करायचं. बघा, स्वतःचं घर असो, भाड्याचं घर असो, हवन करायचं. आता हवन म्हणजे काय बरं नेमकी? तर बघा, जेव्हा आपण स्वाहा स्वाहाकार करून आपल्याला हवन करायचं असतं, स्वाहा स्वाहा स्वाहा, जेव्हा आपण स्वाहाकार करून हवन करतो तेव्हा आई भगवती आपली कुळदेवी ही तिचं मुख उघडत असते, हे तिचं तोंड उघडत असते आणि ज्या ज्या पदार्थाचा आपण नैवेद्य दाखवत असतो त्याच्यामध्ये ते साखर येते, पांढरे तीळ येतं, खीर येते, तूप येते आणि साखर, तीळ आणि तांदूळ हे सगळे ज्याला आपण पायस म्हणतो, तर हे सगळं जिन्नस एकत्र करून आई भगवतीला स्वाहाकार करायचा असतो तेव्हा ती तिचं तोंड उघडत असते आणि आपण जे काही पदार्थ स्वाहाकारा थ्रू देवीला आपण देत असतो तेव्हा ती सगळं ग्रहण करत असते, म्हणून स्वाहाकार करायचा असतो. आणि इतकी सुंदर सेवा आहे आणि अर्थात आई भगवतीला खरं तर पायसचाच नैवेद्य दाखवला जातो. आता ताई 14 दुर्गा सप्तशती पाठ केले, 3 केले, 7 केले, 1 केलं, तर उद्यापन कसं करायचं? बघा, दुर्गा सप्तशती पाठाचं सागर संगीत उद्यापन अजिबात नाही. आता ताई आमचं 14 पाठ नाही झाले, अगदी दसऱ्यानंतर 3-4 दिवसांनी तुमचे 14 पाठ होणार आहे, तरी तुम्ही हवन करा, हरकत नाही. आणि ज्यांचे 1 पाठ झाला आहे किंवा 14 पाठ ज्यांचे झाले आहे तर काय करायचं, तर पूर्णाचे दिवे करायचे असतात. अर्थात तो सुद्धा कुळाचाराचा खूप महत्त्वाचा भाग आहे, ते तुम्हाला फ्लॅश होत असेल तर ते दिवे आहे. आता ते जे दिवे आहे कोणी थापून करतं तर कोणी असं कणकेचे दिवे जसं बनवतं त्याच पद्धतीने पूर्णाचे दिवे करतात, आमच्याकडे थापून करतात. तर हे तुम्हाला आता हे कधी करायचं हे पण मी तुम्हाला नंतर सांगेल. आता फक्त उद्यापनाला खूप काही सागर संगीत नाही आहे, साधंच उद्यापन करायचं आहे आपल्याला, काहीच नाही, त्याला खूप काही करावं लागतं नाही. फक्त एवढंच आहे की एक पाठ केला किंवा 9 पाठ केले, 14 पाठ केले तरी सुद्धा पूर्णाचे दिवे महत्त्वाचे आहे. ते कसे करायचे, केव्हा करायचे त्याबद्दल आपण नंतर बोलूया. आता मी तुम्हाला सांगते की हवन कसं करायचं. जेव्हा आपण हवन करत असतो तेव्हा आपल्याला हवन पात्र लागणार आहे. जिथे घटस्थापना केली आहे, अगदी नसेल केली पण जिथे आपला देवारा आहे त्याच्यासमोर आपल्याला समोर बसून हवन करायचं आहे. आता समजा पूर्वेला जर माझा देवारा आहे तर मग मी पश्चिमेला म्हणजे देवाच्या समोर बसून मी हवन करेल. हवनासाठी लागणारं सामग्री आपण बघूया. तर बघा, ही समिधा आहे. समिधा म्हणजेच काय, तर 5 झाडाची पानं, त्याच्यामध्ये येतं रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, सौंदड, पिंपरी, ह्या सगळ्यांची पानं, ह्या सगळ्यांचे लाकडं आपल्याला घ्यायचे आहे. आता ह्या समिधा कुठे मिळेल, तर ह्या तुम्हाला कुठल्या पण धार्मिक दुकानात ह्या समिधा तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर येतं हवन सामग्री. तर याच्यामध्ये ना सगळी हवन सामग्री आहे, हे सुद्धा तुम्हाला आहे ना लोकल दुकानात मिळून जाईल ह्या पद्धतीने. त्याला आपण होमपुडा असं सुद्धा म्हणतो. तर हे लागणार आहे. त्याच्याबरोबर जे काही स्वाहाकारासाठी जे काही पायस आपण बनवणार आहात त्याच्यामध्ये बघा शुद्ध गाईचं तूप आहे, पांढरे तीळ आहे. पांढरे तीळ का वापरतो, तर बघा आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा काळ्या तिळाचा वापर केला जातो आणि जेव्हा आपण देवांची सेवा करतो तेव्हा पांढऱ्या तिळांचा वापर केला जातो.
त्याच्यामध्ये येतं साखर घेतली आहे, तांदूळ घेतले आहे आणि ही खीर घेतली आहे. तर ही खीर तांदळाची खीर आहे. आपल्याला जेव्हा आपण हवन करणार तेव्हा आपल्याला तांदळाची खीर लागणार आहे. हवन पात्र मग तुमच्याकडे तांब्याचं असेल तर ते घेऊ शकता. ताई आमच्याकडे ना हवन पात्र नाही, तर आपल्याकडे बघा देवाचं ताम्हण असतं, तांब्याचं ताम्हण असतं छोटंसं, ते घेतलं तरी चालेल. फक्त आहे ना डायरेक्ट जमिनीला स्पर्श नाही होणार असं बघा. तर मग मी काय केलं आहे, इथे मी एक पाट घेतला आहे आणि त्याच्यावर हे मी हवन पात्र ठेवलं आहे. जर तुम्ही ताटाचा वापर करणार असेल तर खाली काहीतरी एखादी डिश ताटली ठेवा की जेणेकरून कारण जेव्हा आपण पेटवतो तेव्हा आग भरपूर होते आणि मग त्याला पण अडचण नको व्हायला म्हणून मी ते माती घेतली आहे. आता माती का घ्यायची तर लक्षात घ्या, आपण जेव्हा हवन करत असतो तेव्हा अर्थात खाली पण म्हणजे खालचं जे काही मटेरियल आहे ते खराब नको व्हायला म्हणून आपल्याला थोडीशी माती घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लागतं तर ह्या शेणाच्या गौऱ्या, तर ह्या गौऱ्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहे. कुठली पण सेवा करण्याच्या आधी आपल्याला दिवा लावायचा असतो, तर मी इथे दीप प्रज्वलन करून घेते. दिवा लावून घेतल्यावर दिव्याला पण हळद कुंकू आपल्याला लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करायची. आता हवन तयार करण्यासाठी म्हणजे हवन संपूर्ण अग्नी प्रज्वलित करण्यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला गौऱ्या लागणार आहे, तर तुम्ही गौऱ्या घ्या. आता गावाकडे मिळतं आणि आजकाल शहरात सुद्धा या गौऱ्या मिळतात. जे काही लाकडं, ज्या काही समिधा आपण आणलेल्या आहे त्या आपल्याला इथे पूर्ण ठेवायच्या आहे या पद्धतीने. जर तुम्हाला तुमच्या जवळपास 5 झाडाची पानं भेटली, 5 झाडाची लाकडं भेटली तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि भरपूर असा कापूर लागणार आहे कारण अग्नी प्रज्वलित करायचे आहे. हे सगळं करत असताना ना आपण नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. आता बघा फक्त एवढंच सामान लागणार आहे. आता बऱ्याच लोकांना भीती वाटते की हवन करायचं म्हणजे खूप काही खर्च तर काय, अजिबात नाही. आपण आपल्या घरातल्याच वस्तूंमधून आपल्याला हवन करायचं आहे. फक्त जी काही झाडाची पानं आहे किंवा जो होमपुडा आहे तर हा फक्त तुम्हाला लागणार आहे. अगदी त्याला 30-40 रुपये खर्च आहे, हा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तूप वगैरे तर आपल्या घरात असतंच. बघा आता मी जो होमपुडा आहे तर याच्यातलं पण थोडं थोडं याच्यात टाकायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला अग्नी प्रज्वलित करायची आहे. अग्नी प्रज्वलित करत असताना थोडासा तुपाचा वापर करावा आणि नंतर आपण अग्नी प्रज्वलित करूया. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. अखंड आपल्याला नवार्ण मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. बघा आता एखाद्या स्त्रींचं असं असतं की ताई आम्हाला ना ह्या ह्या तारखेला मासिक धर्म येणार आहे, मग आम्ही आधीच हवन करायचं का किंवा 5व्या 6व्या 7व्या माळीला, तर नाही. हवन हे अष्टमी किंवा नवमीलाच केलं जातं आणि तुम्ही पण हवन हे तेव्हाच करा. भले तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या दुसऱ्या व्यक्तीने हवन केलं तरी हरकत नाही.
तर आता बघा, अग्नी प्रज्वलित होईपर्यंत अग्नीला पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि देवीला स्मरण करून देवीला प्रार्थना करायची आहे की आई भगवती, मी तुझी ही सेवा करत आहे, तुझ्या चरणी मी ही सेवा रुजू करत आहे आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आता छानपैकी आपलं हवन, छानपैकी आपली अग्नी पेटायला सुरुवात झालेली आहे. आता हवन तर पेटवलं, पण सेवा काय करायची तर ते पण तुम्हाला सांगते. बघा, सेवा करत असताना आता बऱ्याच महिलांचं आहे ना दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठ आहे. जेव्हा दुर्गा सप्तशती पारायणावर मी व्हिडिओ केला होता ना, तेव्हा बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आपल्याला दुर्गा सप्तशतीचंच हवन करावंच लागतं का? तर असं नाही आहे, पण ज्यांचं पाठ आहे ना, आपण जेव्हा भैरवचंडीच्या सेवेला जाता, बऱ्याच महिला जाता, तर तेव्हा सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करूनच आपल्याला हवन करायचं असतं. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करून तुम्ही हवन करू शकता. आता ते कसं करायचं ते पण सांगते. आता बघा, सगळ्यात आधी आपण आहे ना गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की मी हवन करत आहे, तर तुम्ही ते निर्विघ्नपणे पार पडू द्या. मग काय करायचं, तुपाची आहुती देऊन आपण 11 वेळा ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा. बघा, आपण जेव्हा ओम गण गणपते नमः किंवा कुठलाही मंत्रस्तोत्र, भले तुम्ही तो हळू बोलला, पण स्वाहा स्वाहा हे तुम्हाला जरा जोरात बोलायचं आहे. ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा या पद्धतीने. तर आपण 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तर आता गणपती बाप्पांची आराधना करून झाली, गणपती बाप्पांची पूजा करून झाली, आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा, तुम्ही हवन, आपण देवीचा जेव्हा स्वाहाकार करणार आहोत तेव्हा काय करायचं, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पण हवन करू शकता, तुम्ही ललिता सहस्त्रनामाचं पठण करून सुद्धा हवन करू शकता, तुम्ही जे काही दुर्गा सप्तशती पारायणाचा जो काही दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे त्याचं सुद्धा हवन करू शकता, नाहीतर तुम्ही श्री सुक्तमचं पण हवन करू शकता. ज्यांना काहीही म्हणता येत नाही त्यांनी काय करावं, तर ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा मंत्र जप करून त्यांनी हवन करावं. आता ते कसं करावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी बघा, आता मी हवनाला सुरुवात केली. आता समजा जिला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करून हवन करायचं आहे त्यांनी काय करावं, तर अर्थात देव्या कवच आपल्याला पठण करायचं आहे. देव्या कवच पठण करून झाल्यानंतर अर्गला स्तोत्रम पठण करायचं आहे, किलक स्तोत्रम पठण करायचं आहे, रात्री सुक्तम पठण करायचं आहे. हे करून झाल्यावर अध्याय पहिला येणार. आता अध्याय पहिला घेतल्यावर ते कसं येतं, इथून सगळं वाचायचं. ओम एम मार्कंडेय उवाच, त्याच्या आधी देवीचं जेव्हा आहुती देणार तेव्हा काय करायचं, हे तीळ, साखर आणि तांदूळ हे तिन्ही जिन्नस ना तुम्हाला एकत्र करायचे या पद्धतीने आणि हे एकत्र करून याची तुम्हाला आहुती द्यायची आहे. ते कसं ते पण सांगते बघा. आहुती देताना स्वाहाकार करताना 3 बोटांनी स्वाहाकार करायचा, दिसतंय? या 3 बोटांनी स्वाहाकार करायचा. आता बघा, ओम एम एम मार्कंडेय उवाच स्वाहा. सूर्यतनय सावर्णी म्हणू बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्यांची विस्तारे एक सांगतो स्वाहा. तर ह्या पद्धतीने आपल्याला आहुती द्यायची आहे. म्हणजेच काय, एक ओवी झाली तुमची, आता ही संपली की स्वाहा, हे झालं, हे संपलं की स्वाहा, ओवी संपली की स्वाहाकार करायचं. हे झालं दुर्गा सप्तशतीचा स्वाहाकार. त्याच पद्धतीने सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पण तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. ओवी संपली की स्वाहाकार करायचा. श्री सुक्तमचं पण त्याच पद्धतीने स्वाहाकार करायचा आहे. आता हरिओम हिरण्यवर्णाम हरणी सुवर्ण रजतस्रजाम चंद्रान हिरण्मय लक्ष्मी जात वेदो महावहा. एक ओवी झाली की स्वाहा स्वाहा या पद्धतीने. आता ज्यांना काहीच करणं नाही शक्य होत त्यांनी काय करावं, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, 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 ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. या पद्धतीने तुम्हाला 108 वेळा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही स्वाहाकार करू शकता. बघा, लक्षात घ्या. आता हे सगळं करून झाल्यावर खिरीचा स्वाहाकार ना सगळ्यात शेवट करायचा. याचं कारण सांगते, कारण अर्थात खीरमध्ये दूध असणार आहे आणि दूध जेव्हा टाकतं तेव्हा अग्नी, म्हणजे दूध पाणी जेव्हा टाकतो तेव्हा अग्नी शांत होते, म्हणून खिरीचा स्वाहाकार शेवट करायचा. आता तो कसा करायचा, आता काही काही लोक 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून स्वाहाकार करतात, तो 16व्या वेळा तुम्ही खिरीचा स्वाहाकार करू शकता. काही महिला एकदाच श्रीसुक्तम म्हणता, मग शेवटचे जेव्हा 3-4 ओवी बाकी असेल तेव्हा तुम्ही खिरीचा स्वाहाकार करावा. जे काही लोक फक्त 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करून स्वाहाकार करतात, त्यांनी कसा करावा, तर त्यांनी सुद्धा आता समजा मला माहिती आहे की माझे 90 वेळा नवार्णव मंत्र पठण करून झाल्यावर मी स्वाहा स्वाहा या पद्धतीने केलंय. आता शेवटचे 10 वेळा मग मी काय करेल, आता समजा ही खीर आहे बघा, तर मग मी काय करेल, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. या पद्धतीने आता ही जी अग्नी आहे ना ती खूप छान प्रज्वलित झालेली आहे. म्हणून ना खिरीचा स्वाहाकार ना थोडासा शेवटीच करायचा की जेणेकरून बाकीचंही सेवा आपली केली जाईल, कारण जेव्हा आपण खीरचा स्वाहाकार करतो ना तेव्हा अग्नी जरा लवकर शांत होते या पद्धतीने. आता हे सगळं करून झाल्यावर आई भगवतीच्या चरणी आपण सेवा रुजू केली आहे आणि हे जेव्हा शांत होईल तेव्हा हे सगळं काही जे काही उरलं आहे हे तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. तर बघितलं, अतिशय सुंदर, म्हणजे आताही घरात हवन झालं ना तर इतकं भारी वाटतंय ना, तुम्ही जेव्हा सेवा कराल ना तुम्हाला तेवढंच छान वाटेल. बघा, अगदी तुम्ही श्रीसुक्तमचं जरी हवन केलं, नवार्णव मंत्राचं जरी हवन केलं, पण स्वाहा स्वाहा. स्वाहाकाराचा आवाज मोठा आला पाहिजे, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा आई भगवती तिचं तोंड उघडत असते आणि जे काही आपण स्वाहाकारमध्ये टाकत आहोत ना, तर ती सगळं ती ग्रहण करत असते. तर नक्कीच आपल्या घरात ही सेवा झालीच पाहिजे. तुम्ही सगळे कराल हीच मी तुमच्याकडनं आशा व्यक्त करते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.